जागतिक मधुमेह दिनानिमित्त मेडिकेअर नर्सिंग कॉलेजतर्फे जनजागृतीपर रॅली संपन्न. पथनाट्यातून उपस्थितांचे वेधले लक्ष. आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जागतिक मधुमेह दिनानिमित्त मेडिकेअर कॉलेज ऑफ नर्सिंग पुसदतर्फे भव्य जनजागृती रॅली आणि पथनाट्याचे आयोजन करण्यात आले होते. मधुमेहाविषयी जागरूकता वाढविण्याच्या उद्देशाने आयोजित हा उपक्रम पुसद शहरात विशेष आकर्षण ठरला. कार्यक्रमाची सुरुवात मेडिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथून झाली. त्यानंतर बसस्टँड परिसर आणि तहसील कार्यालयाजवळ नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रभावी पथनाट्याने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. या पथनाट्यातून मधुमेहाची कारणे, लक्षणे आणि त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय अत्यंत परिणामकारक पद्धतीने मांडण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी मेडिकेअर हॉस्पिटलचे डॉक्टर सतीश सिद्धरवार, डॉक्टर वीरेन पापळकर, डॉक्टर संजय अग्रवाल आणि डॉक्टर अरुणा पापळकर यांनी स्वतः उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे मनोबल उंचावले. त्यांची उपस्थितीच विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरली. मेडिकेअर कॉलेज ऑफ नर्सिंगच्या प्राचार्य डॉक्टर सोफिया मॅडम आणि संपूर्ण टीचिंग स्टाफ यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. आरोग्य क्षेत्रातील सामाजिक उत्तरदायित्व जपत पुसद शहरात जनजागृती घडविण्याचे उत्तम काम मेडिकेअर कॉलेज ऑफ नर्सिंगकडून आज पार पडले.
आपल्याला सर्वांना आज माहीत आहे, आज चौदा November world diabetic day, world मधुमेह रोग दिवस. आपण मधुमेह रोग हा पूर्ण जगात आजच्या दिवशी साजरा करतो. याचं कारण मधुमेह रोग्यांची संख्या जी आहे ती झपाट्यानं वाढत आहे आणि हे झपाट्याने वाढण्याचं कारण आपला आहार, आपलं खाणं पिणं, व्यायाम नसणे आणि लोकांचं डायबिटीज प्रती असणारं ज्ञान हे जरा कमी पडते आहे. त्यामुळे आपण लोकांना याची समज यावी, लोकांपर्यंत ही जनजागृती व्हावी आणि स्वतः स्वतः आपलं आहार आणि आपलं आरोग्य सांभाळावं या दृष्टीनं आजच्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे मेडिकेअर नर्सिंग कॉलेजतर्फे आणि मेडिकेअर कॉलेज ऑफ नर्सिंगतर्फे आणि तसेच मेडिकेअर मल्टीस्पेशालिटीतर्फे. आपणा सर्वांना आजच्या या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वांनी मिळून डायबिटीज निर्मूलनासाठी किंवा डायबिटीज अवेअरनेससाठी प्रयत्न करूयात, हेच आजच्या दिवसाचं महत्त्व ठरेल. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर च सतीश सिद्धरवार, मॅनेजिंग डायरेक्टर, मेडिकल हॉस्पिटल पुसद. आमच्या इथे आज नर्सिंग कॉलेजतर्फे डायबेटिक अवेअरनेस रॅली निघाली आहे.
या रॅली काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आपल्या भारतामध्ये डायबिटीसचे प्रमाण इतकं भयानक वाढत आहे आणि दिवसेंदिवस कंटिन्युअस वाढत आहे व त्याचं योग्य ते निदान होऊन त्याचा आपल्याला योग्य तो उपचार करायचा आहे. आमच्या इथे मॅ मेडिकेअरतर्फे आपलं जे एकशे पन्नास बेडचं हॉस्पिटल आहे, इथे डायबिटीसकरता अत्यंत सर्व काही उपाययोजना आहेत आणि सर्व काही निदानाच्या पद्धती देखील इथे आहेत. आणि आज डायबिटीस डे निमित्त आम्ही सर्व याच्यावर तीस टक्के डिस्काउंट देत आहे. तरी सर्वांनी डायबिटीससाठी ब्लड शुगर चेकअप आणि इतर शुगरच्या टेस्ट करून घ्यावा व निदान करून ताबडतोब ट्रीटमेंट घेऊन आपले आयुष्य चांगले राखावे ही विनंती. धन्यवाद.
पूर्ण जगात डायबिटीसमध्ये आपल्या इंडियामध्ये डायबिटीस कॅपिटल झालेली आहे. कॅपिटल म्हणजे या रोगाची राजधानी झालेली आहे. म्हणून आपल्याला डायबिटीस प्रिव्हेन्शन जे काही करता येईल ते केलं पाहिजे. आणि दोनच गोष्टी लक्षात ठेवायचं, तुमचा आहार आणि विहार. तुमचा आहारामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी असलं पाहिजे, प्रोटीनचं प्रमाण जास्त असलं पाहिजे आणि विहार म्हणजे तुमची मोबिलिटी, तुम्ही रोज चाललं पाहिजे किंवा रोज एक्सरसाइज करायला पाहिजे. डायबिटीस प्रिव्हेंट का करणं आवश्यक आहे? कारण prevention is better than cure. Prevention का करणं आवश्यक आहे? कारण डायबिटीस असा रोग आहे की आपला कोणताही अवयव तो सोडत नाही. डोळ्यापासून, किडनीपासून, हार्टपासून, डोकेपासून सगळ्यांचे नसा तो खराब करून टाकतो आणि त्यामुळे आपल्याला heart attack, paralysis, kidney failure आणि या सगळे रोग होतात. त्यामुळे हे रोग प्रिव्हेंट करण्यासाठी डायबिटीसच प्रिव्हेंट केलं पाहिजे. आणि त्याचा साधा उपाय आहार आणि विहाराचं नियोजन हे जर आपण केलं तर कदाचित आपल्याला डायबिटीसचं प्रिव्हेन्शन करता येईल. आणि आपला जो नाव झालेला आहे डायबिटीसची कॅपिटल, ते नाव आपल्याला काढायचं आहे. कारण कॅपिटल म्हणजे चांगल्या वस्तूची कॅपिटल झाली पाहिजे, वाईट रोगाची कॅपिटल झाली नाही पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मेरे नाम सोफिया औरकरानी है। मैं प्राचार्य ऑफ मेडिकल नर्सिंग कॉलेज। आज हम डायबिटिक मेलिटस अवेयरनेस प्रोग्राम हमारा नर्सिंग कॉलेज स्टूडेंट्स कर रहे। इधर वो नर्सिंग कॉलेज का B S C nursing first year, G N M, A N M हमका का सगळा थ्री प्रोग्राम है। वो बच्चे आज रैली कर रहे एंड वो उसका का वो ड्रामा कर रहे। सो अवेयरनेस, डायबिटिक का अवेयरनेस, फिर हैंड वॉशिंग कैसे है, रोज रोज हमारा का इम्पोर्टेंट हैंड वॉशिंग उसका अवेयरनेस दे रहे। सो सबको आपका सपोर्ट हमका का चाहिए।
मधुमेह हा दिवस आपण आपण जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला पाहिजे. अं, मधुमेह म्हणजे आपल्या शरीरात इन्सुलिन हार्मोनची कमतरता किंवा कार्यक्षमतेत अं, रक्तात ग्लु ग्लुकोजनचे प्रमाण जास्त वाढते, त्यामुळे आपल्याला मधुमेह नावाचा आजार होतो. मधुमेह होण्याची कारणे: अनियमित जीवनशैली, जास्त प्रमाणात साखरयुक्त पदार्थाचे सेवन, अ, धूम्रपान, मद्यपान आणि व्यायामाचा अभाव, मानसिक ताण, अनुवांशिक कारणे व मधुमेहापासून बचाव. मधुमेह टाळण्यासाठी आपल्या दैनंदिन जीवनात काही साध्या सव- सवयी अंगीकाराव्या लागतात. नियमित व्यायाम करावा, संतुलित आहार घ्यावे, धूम्रपान मद्यपान टाळावे, योग व ध्यान करावे. म्हणूनच आपण प्रत्येकाने स्वास्थ्याबद्दल जागरूक राहणे आवश्यक आहे, कारण आपले स्वास्थ्य हेच आपले आ, धन आहे, आरोग्य हेच आपले खरे धन आहे. म्हणून मधुमेहाबद्दल नाही तर आरोग्यदायी जीवनाबद्दल होकार द्या, असे आपण सर्वांनी ठरवूया. धन्यवाद.
आ गए भाई, आ गए, आ गए भाई, आ गए। बीपी शुगर टेंशन की वजह है, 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 बीपी शुगर टेंशन की वजह है। अरे कल तुम स्कूल क्यों नहीं आए?
कल मेरे पिताजी को हाइपरटेंशन था, कल हमको अस्पताल लेके गए थे।
अरे वो तो अच्छे थे, उनको तो बुखार भी आया।
वो बीमार थे लेकिन पता ही नहीं चला, पता ही नहीं चला, पता ही नहीं चला।
अरे इसे तो चक्कर आई है, इसका तो शुगर लेवल हाई है, इसे अस्पताल में लेके जाना होगा, अस्पताल में लेके जाना होगा,
अस्पताल में लेके जाना होगा।
काटना होगा. आप पहले क्यों नहीं आए? पहले इलाज क्यों नहीं कराया आपने? डायबिटीज हमारे शरीर को अंदर से खोखला बना देती है और खोखला बना देती है और जख्म भरने की
मैं अपना पैर खोना नहीं चाहता, खोना नहीं चाहता.
पर आपको आपका पाँव खोना ही पड़ेगा, खोना ही पड़ेगा.
खोना ही पड़ेगा, खोना ही पड़ेगा.
मैं डायबिटीज यानी कि शुगर, मैं एक मीठी छुरी से छुरी प्यार से मानव शरीर को खा जाती हूँ और मुझे पता भी नहीं चलता. काश मेरा कोई एक साथी होता. मैं मानव शरीर को खोखला कर देता और मुझे पता भी नहीं चलता. अरे, तुम तो मेरे साथी हो. मैं मानव शरीर से आपकी और मीठी खा जाती हूँ. मानव को कुछ नहीं है माता, जब भूख लग जाता है हाइपरटेंशन. जाओ जाओ जाओ, इलाज तो करवाओ, डॉक्टर को दिखाओ.
क्या आप जानते हैं डायबिटीज आजकल इतना क्यों फैल रहा है?
पता है, ये हेरिडिटी है. माँ बाप में है तो बच्चों में तो होगा ही ना.
सामान देऊ नका, सामान सोडून कुठेही जाऊ नका, कारण रॅकवर ठेवलेले सामान चोरीला जाण्याची दाट शक्यता असते.
नहीं दीदी, मैं स्कूल जाते समय कभी हलवाई के पास से समोसे खा लूंगी.
समोसे खा लूंगी, समोसे खा लूंगी.
शरीर को मधुमेह से मुक्त करो, शरीर को मधुमेह से मुक्त करो, डायबिटीज को अपने से दूर करो, डायबिटीज को अपने से दूर करो.
खान पान और छान को दो पहले स्थान, तभी होगा मधुमेह का निदान. पूरे दिन सोते रहना, फोन चलाना, टीवी देखना, यही तो है कारण. Tension, tension, tension.
Tension, tension, tension.
मुझे मैगी चाहिए, मैगी चाहिए, तीखी वाली मैगी चाहिए.
मैगी चाहिए, मैगी चाहिए, तीखी वाली मैगी चाहिए.
बच्चों को पढ़ाई की टेंशन, बच्चों को पढ़ाई की टेंशन.
बच्चों को पढ़ाई की टेंशन, बच्चों को पढ़ाई की टेंशन.
माँ बाप को फीस की टेंशन, माँ बाप को फीस की टेंशन.
माँ बाप को फीस की टेंशन, माँ बाप को फीस की टेंशन.
नौकरी की टेंशन, नौकरी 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 की टेंशन.
Thank you.